Hello everyone, welcome back to my channel. तर आज आवाज ना थोडासा तुम्हाला चेंज वाटेल, कारण मला थोडासा सर्दी खोकला झाला आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो आधी शूट झाला होता, त्यानंतर मग मी व्हॉइस ओव्हर केला आहे. त्यामुळे मग तेव्हा माझी तब्येत ठीक होती आणि त्याच्यानंतर 1-2 दिवसांनी मला सर्दी खोकला झाला आहे, त्यामुळे असा आवाज चेंज झाला आहे. आणि आता व्हिडिओ शूट करून तर 4-5 दिवस झाले होते, पण आता बरं व्हायची वाट बघण्यात म्हणजे खूप टाईम पण जात होता आणि व्हिडिओ त्यामुळे लेट लेट होतात. त्यामुळे म्हटलं आता चला, जसा होईल तसा आपण हा व्हिडिओ अपलोड करूया. आजचा दिवस जरा एक्स्ट्रा स्पेशल आहे, कारण आज यांचा बड्डे आहे आणि एक्स्ट्रा स्पेशल यासाठी की तो विकेंडला आला आहे बड्डे आणि संडेला, त्यामुळे मग जरा बरं वाटतं की सुट्टीच्या दिवशी बड्डे आला की मग आपल्याला जरा वेळ भेटतो. नाहीतर काय होतं, वीकडेमध्ये बड्डे आला तर मग जे काही आपल्याला प्लॅनिंग पण करता येत नाही. पण ह्यावेळेस विकेंडला बड्डे येऊनही आम्ही जास्त काही प्लॅनिंग केलेलं नाही आहे, कारण सध्या क्लायमेट पण बाहेर थोडंसं खराब आहे, त्यामुळे कुठे फिरायला वगैरे नको वाटतं लहान मुलं असतील तर. त्यामुळे म्हटलं आपण जे काय आहे ते घरीच छोटंसं सेलिब्रेशन करूया. आणि असंही आता आपल्याला बड्डेचं इतकं काही क्रेज नाही आहे, पण घरात जर छोटी मुलं असली तर मग त्यांच्या आनंदासाठी, त्यांच्यासाठी आपण जे काही छोटं मोठं सेलिब्रेशन असतं तर ते करत असतो. तर आमचं आज तेच ठरलं होतं. तर आज मी ब्रेकफास्टमध्ये बनवलेत मिश्र डाळींचे आप्पे. सो म्हटलं चला थोडासा हेल्दी नाश्ता बनवूया आणि खूप छान झाला होता. म्हणजे मी याआधी मिश्र डाळींचे आप्पे कधी बनवले नाही. जे काही आपले इडली डोसाचं बॅटर असतं त्याचेच मी आप्पे बनवलेत, पण फर्स्ट टाईम मी हे मिश्र डाळींचे आप्पे बनवले आणि ते खूप छान जमलेत आणि खूप टेम्पटिंग पण दिसत होते. आमचा ब्रेकफास्ट वगैरे झाला, त्यानंतर मग आज बड्डे आहे, त्यामुळे मग हे सकाळी सकाळीच पूजा करतायत, कारण विकेंडला कधीच सकाळी पूजा होत नाही आमची. इतर दिवशी जेव्हा ते ऑफिसला जातात तेव्हा पूजा वगैरे करूनच जातात, पण विकेंडला म्हणजे खूप कमी वेळा असं होतं की सकाळी सगळी पूजा वगैरे, आंघोळ पण लेटच होते, त्यामुळे मग खूप कमी वेळा होतं असं. पण आज जरा बड्डे आहे, सो मी त्यांना बोलली की बड्डेच्या दिवशी तरी तुम्ही थोडंसं लवकर आवरा आणि मग आज तसंच सगळं झालं आहे. नंतर आमचा प्लॅनिंग होता की बाहेर जायचं एखाद्या मंदिरात वगैरे दर्शनाला, पण बघा पाऊस पण चालू होता आणि त्यात म्हणजे आमचं जे वॉश बेसिन आहे तर तिथे पण ना थोडंसं पाणी लिकेज होत होतं. ते 4-5 दिवसांपासूनच आम्ही थोडंसं नोटीस केलं होतं, पण ते सडनली थोडंसं जास्त वाटायला लागलं. त्यामुळे मग म्हटलं आता हे जास्त वेळ ठेवण्यात काही अर्थ नाही आहे, कारण परत मग पूर्ण एक आठवडा वाट बघावी लागेल, कारण वेळच नसतो. त्यामुळे मग अचानक प्लंबरला बोलवावं लागलं आणि मग त्याच्यामध्येच आमचा एखादा तास तर गेला आणि पाऊस पण बाहेर चालू झाला होता, जेवणाची वेळ पण झाली होती. त्यामुळे म्हटलं आता बाहेर जायला नाही जमणार आपल्याला. सो जे काही सकाळचं बॅटर उरलं होतं त्याचेच मी परत आप्पे बनवले, कारण हे बोलले की परत आता नको जेवण काही वेगळं बनवायला, कारण मग खूप टाईमपास होतो आणि विकेंडला मग आपल्यालाही आराम भेटत नाही. त्यानंतर मग आता दुपारी काय करायचं, तर आर्यंश पण काही झोपत नव्हता. सो मग मी ना त्याच्यासाठी हे थोडेसे पझलमध्ये जे गेम्स असतात तर ते ऑर्डर केले होते आणि हे मी ॲमेझॉनवरूनच ऑर्डर केले होते. तर क्वालिटी तर खूप छान आहे आणि ते मेन म्हणजे त्यालाही खूप आवडले आणि तो छान खेळतो आहे. सध्या काय झालं आहे की त्याचा screentime म्हणजे फक्त TV बघणं जास्त होत होतं आणि ऑलमोस्ट एक आठवडा झाला आहे आम्ही त्याचा TV पूर्णपणे बंद केला आहे. त्यामुळे मग आता त्याला कसं बाकीच्या गोष्टींमध्ये एंगेज करायचं, त्यामुळे मग असं काही ना काही आपल्याला थोडंसं शोधावं लागतात ऑप्शन्स मुलांसाठी. आणि हे थोडंसं मेमरी पझलच आहे ॲक्च्युली, कारण त्याच्यासोबत ना वरती कार्ड्स दिलेत आणि त्यावरती तुम्हाला 3 लेवल दिलं आहे, इझी, मीडियम आणि हार्ड. तर त्याच्यावरती पॅटर्न पण दिलेत, तर सेम तुम्हाला तसे पॅटर्न खाली बनवायचे आहेत. आणि मी इथे आर्यन्शला सांगते आणि तो बरोबर तसंच सगळं फॉलो करतोय. तर त्याला पहिला जो पॅटर्न आहे तर तो बऱ्यापैकी आता जमायला लागला आहे आणि हळूहळू त्याचा इंटरेस्ट पण त्यामध्ये वाढत चालला आहे. ज्यावेळेस मी ऑर्डर केलं होतं त्यावेळेस त्याला अजिबात आवडलं नव्हतं हे. आणि अजून एक दुसरं पण त्याच्यासोबत केलं आहे, शेप सॉर्टरचं आहे, तर ते त्याला आवडतं कारण त्याला बरेचसे शेप्स माहीत आहेत, कलर्स पण माहीत आहेत, त्यामुळे मग त्याला ते करायला मजा येते. पण हे तो काही करायला मागत नव्हता. पण आपण जर घेऊन बसलं मुलांना, थोडंसं दाखवलं, सगळं सांगितलं, शिकवलं, तर मग त्यांनाही म्हणजे ते शिकायची आवड निर्माण होते. आणि तसंच थोडंसं आर्यन्सच्या बाबतीत घडत होतं, तर तो स्वतःहून आता घेऊन येत होता. त्याला जेव्हा त्याच्या डोक्यात येईल तेव्हा, आठवेल तेव्हा तो माझ्याकडे घेऊन यायचा किंवा ह्यांच्याकडे घेऊन जातो आणि मग सांगतो की मला हे शिकव, असं असं बनवायला. तर आता पहिला पॅटर्न ऑलमोस्ट त्याला म्हणजे जमायला लागला आहे. तुम्ही पण जर तुमच्या मुलांसाठी असं काही शोधत असाल तर हा बेस्ट ऑप्शन आहे असं मला वाटतं. ह्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. आणि ह्यासोबतच बाकीचे पण भरपूर ऑप्शन्स आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. पण सध्या मला हे दोन बेटर वाटले, त्यामुळे मग मी दोन्हींची लिंक तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर तुम्ही करू शकतात, खूप छान आहे. आजच्या डिजिटल युगामध्ये मुलं खूप जास्त म्हणजे मोबाईल आणि TV पुढेच असतात, तर याचा परिणाम हळूहळू त्यांच्या आरोग्यावर, मनावर किंवा मग त्यांच्या ओव्हरऑल जी काही प्रोग्रेस आहे त्यावरच होतो. आणि हे आपल्याला आत्ता नाही पण नंतर समजतं. त्यामुळे मग सुरुवातीपासूनच आपण थोडंसं जे आहे ते सावध राहायला पाहिजे, अलर्ट राहायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे अशा गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करायलाही काही हरकत नाही, जे की मुलांना खूप ॲक्टिव्ह बनवतं आणि आपलं आणि मुलांचं बॉन्डिंग देखील छान बनतं. आपल्या मुलांचं बालपण जर खऱ्या अर्थाने जगताना बघायचं असेल तर मग अशा गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट केलेलं कधीही छानच आहे. आणि आता इथे फायनली आमचा जो काही पहिली लेवल आहे तर ती बनवून झाली होती आणि आर्यंश आता असे थम्सअप करून सांगतोय की ओके डन मम्मा असं. तर लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही यांच्या शॉपिंगसाठी गेलो होतो आणि दोन्ही दिवस काही आमची शॉपिंग झाली नाही. पहिल्या दिवशी आर्यंशने खूप त्रास दिला आणि दुसऱ्या दिवशी तर आमचा बाहेर जायचाच काही प्लॅन नव्हता, कारण आषाढी एकादशी होती, त्यामुळे घरातलं आवरण्यातच वेळ जाणार होता आणि पाऊस पण होता. पण गेलो आम्ही संध्याकाळच्या वेळेस थोडंसं आवरून बाहेर आणि तुम्ही बघितलं असेल की तेव्हाही त्यांची काही शॉपिंग झाली नाही. खरं तर तिथून दुसरीकडे जाण्याचा पण प्लॅन होता.
पण असं झालं होतं की वाजले होते 7, 7:15 आणि उपवासाचा दिवस होता. त्यात मग परत खूप जास्त फिरलं की मग भूक लागणार आणि उपवासाच्या दिवशी ना बाहेरचं खायचं नको वाटतं, कारण आपला तितका त्या गोष्टींवर विश्वास नसतो त्यामुळे. आणि मग तिथून घरी आलो आणि खरं तर आता म्हटलं एक आठवडा आहे आपल्याकडे, एखादा दिवस जर आपल्याला कामातून भेटला तर आपण जाऊया. आणि सॅटर्डे होताच, कारण बड्डे हा संडेला होता त्याच्यामुळे. आणि मला ऑनलाईन कधीच त्यांच्यासाठी चांगले ऑप्शन्स भेटत नाही, म्हणजे आत्तापर्यंतचा माझा एक्सपिरियन्स आहे. हार्डली मला 1 ते 2 वेळा फक्त त्यांच्यासाठी चांगले ऑप्शन्स भेटलेत. नेहमी काही ना काही इश्यू होतो ऑनलाईन जे काही मी शॉपिंग करते त्यामुळे. तर ह्यावेळेस लकीली मला खूप चांगले ऑप्शन्स त्यांच्यासाठी भेटले, कारण आम्हाला नेक्स्ट वीकेंडला परत कुठेतरी बाहेर जायचं आहे. तर ते पण मी तुम्हाला त्या व्लॉगमध्ये, तो व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेल, तेव्हा समजेलच कुठे आणि काय ते. तर त्याच्यासाठी पण थोडीशी शॉपिंग करायची होती. <clears throat> Sorry. So दोन्ही पण कामं आमचे झालेत. ऑनलाईन शॉपिंग दोन्हींसाठी पण ऑनलाईन शॉपिंग झाली, त्यामुळे काही घराच्या बाहेर पडायला लागलं नाही आणि सगळे म्हणजे छान ऑप्शन्स पण आम्हाला भेटून गेले. तर त्यासाठी पण म्हणजे थोडीशी शॉपिंग करायची होती, त्यामुळे मग दोन्हीची बड्डेची पण आणि ती पण दोन्ही पण शॉपिंग आमची ऑनलाईनच झाली आहे. आणि ह्यावेळेस ना म्हणजे छान ऑप्शन्स पण भेटले आणि डिलेवरी वगैरे पण खूप वेळेत झाली. त्याच्यामुळे अगदीच म्हणजे जर काही इश्यू असेल, रिटर्न वगैरे करायचं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित वेळेत झाल्या त्यामुळे. आणि आत्ता खरं तर आज आहे त्यांचा बड्डे आणि सकाळपासून तुम्ही बघितलं असेल की नाश्ता वगैरे झाला आहे. दुपारी पण नाश्त्याचंच आम्ही जे काही उरलं होतं तेच लंच म्हणून खाल्लं. आणि खरं तर सकाळी ना वेगळा प्लॅन होता, थोडंसं आवरून पटकन आवरून आंघोळ वगैरे करून बाहेर एखाद्या मंदिरात जाऊन येऊया आणि मग दुपारी घरी आल्यावर जेवायचं, थोडासा आराम करायचा आणि मग संध्याकाळी जे काही आपलं सेलिब्रेशन असेल, केक कटिंग वगैरे असेल ते करू आणि मग रात्री डिनरला बाहेर जाऊ, असा सगळा प्लॅन होता. पण अनफॉर्च्युनेटली की सकाळीच आमच्या वॉश बेसिनचा टॅप खराब झाला आणि खूप असं पाणी टिपकत होतं, त्यामुळे मग त्या प्लंबरला बोलवावं लागलं. <clears throat> त्यात बराच वेळ गेला, त्यामुळे आंघोळी ह्या सगळ्या गोष्टींसाठी खूप लेट झाला. यांचं ऑप्शन पण राहून गेलं. त्यामुळे म्हटलं आता परत संध्याकाळी 4-5 वाजता जर घराच्या बाहेर गेलो तर मग परत ह्यांचं ऑप्शन राहून जाईल. त्यामुळे मग मी यांना बोललो की राहू देत आता, जसं होईल तसं करूया आपण, आत्ता नको घराच्या बाहेर पडायला. संध्याकाळी आपण 7 वाजता वगैरे केक कटिंग करूया, छोटंसं सेलिब्रेशन करूया घरात, जेणेकरून आर्यन्शला पण छान वाटेल आणि मग त्यानंतर डिनरला बाहेर जाऊ. तर असं सगळं आहे. तर आत्ता वाजलेत 6:30 आणि आता मी पहिला आम्ही चहा घेतो आणि त्यानंतर मग मी थोडंसं आहे ना डेकोरेशन करते. आपल्याला काही म्हणजे पहिल्यासारखं आता बड्डेचा आपलं काही नसतं, पण घरात मुलं असले की मग त्यांच्यासाठी आपल्याला छोटंसं स्मॉल सेलिब्रेशन करावंसं वाटतं. त्यामुळे मग थोडंसं जे काय आता मी डेकोरेशन करणार आहे तर ते आर्यन्सच्या खुशीसाठी करणार आहे, आर्यनसाठी करणार आहे, जेणेकरून त्याला छान वाटावं, काहीतरी घरात आज वेगळं आहे असं त्याला फील यावी त्यासाठी. तर आत्ता पहिले चहा घेतो आणि मग मी थोडंसं डेकोरेशन करेल आणि जे काय आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सो तुम्ही आपला व्लॉग असाच कंटिन्यू करा. तर इथे मी मस्त आमच्या दोघांसाठी चहा बनवला होता. आता काय होतं, संध्याकाळचा चहा नेहमी तेच बनवतात, म्हणजे जर ते घरी असतील, ऑफिसला नसतील, कारण त्यांचं हायब्रिड ऑफिस चालू आहे, त्यामुळे मग आठवड्यातले 2 दिवस ते घरी असतात आणि ज्यावेळेस ते घरी असतात त्यावेळेस मग संध्याकाळी चहा तेच बनवतात. अगदीच कधीतरी त्यांना काहीतरी मीटिंग वगैरे असेल तर मग मी चहा बनवते. पण आज त्यांचा बड्डे होता, सो त्यांना बोलली की आज मी तुम्हाला चहा करून देते, म्हणजे दोन्ही टाईम आज मी चहा बनवला आहे. त्यानंतर आता हे मला सगळं आधी हा माझा पसारा आवरायचा होता माझ्या लेकाचा आणि त्यानंतर जी काही बड्डेचं डेकोरेशन आहे तर ते करायचं होतं. तर आता इथे माझी थोडीशी डेकोरेशनची तयारी चालू होती आणि तेवढ्यात आर्यंश उठून आला, कारण तो दुपारी पझल गेम खेळून तसंच खेळता खेळता झोपी गेला. मग आम्ही 1-1.5 तास त्याला जरा झोपू दिलं, कारण आम्हाला माहिती आहे जर तो नाहीच झोपला तर मग बऱ्याचदा त्याची चिडचिड होते त्यामुळे. आणि मग तो उठला तर त्याचा मूड छान फ्रेश होता आणि हे बलून सगळे बघून पण तो एकदम हॅपी झाला होता आणि सगळे बलून्स घेऊन खेळत पण होता आणि मला सांगत पण होता की मम्मा असं कर, तसं कर. त्याच्या त्याच्या पद्धतीने सगळं चालू होतं आणि खूप म्हणजे त्याचा मूड एकदम छान वाटत होता. आणि म्हटलं की हा आज आपल्याला ना काहीच त्रास देणार नाही, सगळं काही छान होईल असं. त्यानंतर मग मी इथे सिम्पल अशी रेडी झाली आणि त्यानंतर मग ह्यांना सांगितलं की तुम्ही आणि आर्यांश दोघंजणं आवरा, तोपर्यंत मी जे काही ऑप्शनाची तयारी आहे तर ती करते. आणि आज बरोबर म्हणजे त्यांना भरवायला जे काही थोडंसं स्वीट आणायचं होतं तर तेच विसरलो आम्ही, कारण काय होतं की घरात स्वीट असलं की मग ते खूप खाल्लं जातं असं होतं. त्यामुळे आम्ही शक्यतो ना थोडंसं कमीच करतो ह्या गोष्टी. त्यामुळे केक पण हाफ केजीचा सुद्धा नाही आहे, तो 300 की 350 ग्रॅमच आहे फक्त, कारण सध्या गोड नकोच वाटतंय, त्यामुळे थोडंसं आम्ही कंट्रोल करतोय गोड वगैरे खाण्यावर. त्यामुळे छोटासाच केक आणला होता. आणि सध्याचं क्लायमेट पण म्हणजे सर्दी खोकला हे तर चालूच असतं, त्यामुळे थंड पण नकोच वाटतं काही खायला. त्यामुळे मग स्वीट तर आज आणायला पाहिजे होते असं वाटत होतं, पण विसरलं. आणि मग त्यांना आज मी साखर जी काय आहे तर तीच भरवणार आहे. आणि इथे आर्यंशला रेडी केलं आहे. आता त्याला त्याच्याच बड्डेचा ड्रेस घातला आहे आणि त्याला अजिबात घालायचा नव्हता हा ड्रेस, माहीत नाही काय त्याचा मूडच नव्हता. आणि त्यानंतर मग कसंबसं त्याला रेडी केलं तर त्याचं चालू होतं की मला नको आहे हा ड्रेस वगैरे, असं बाजूला त्याचा त्रास पण देणं चालू होतं. आणि तर आता मी इथे यांचं ऑप्शन करत होती आणि जे काही आमचे समोरचे नेबर्स आहेत तर आम्ही त्यांना बोलवलं होतं, कारण आर्यंशचं सकाळपासून चालू होतं की आज डॅडाचा बड्डे आहे, तर मग डॅडाचे फ्रेंड्स येणार, कारण त्याला असं वाटतं की त्याच्या बड्डेला जसे त्याचे फ्रेंड्स येतात तसे मग डॅडाच्या बड्डेला पण डॅडाचे फ्रेंड्स येणार वगैरे, असं सगळं त्याचं चालू होतं. आणि काय होतं, सेलिब्रेशनला घरात थोडीशी माणसं असेल तर मग ते सेलिब्रेशन पण वाटतं आणि खूप मजा पण येते. तर आता इथे केक कटिंग चालू होतं आणि आर्यंशला हे केवढे म्हणत होते की ये आपण दोघं मिळून केक कट करूया, पण नाही, त्याचा बिलकुल मूड नव्हता.
Happy birthday, happy birthday, happy, happy birthday to you.
तर आता केक कटिंगनंतर मग ह्यांना केक भरवत होती आणि जो काही केक आहे तो ॲज अ फन म्हणून थोडासा त्यांच्या चेहऱ्याला पण लावला. आणि आर्यन्शला आम्ही म्हणत होतो की ये डॅडाला केक भरव, पण नाही, त्याचा बिलकुल मूड
एवढासाच.
दादाच्या डाडाजवळ.
नव्हता. म्हणजे आज दिवसभर त्याने डॅडाला विशसुद्धा केलं नाही.
थांबत ते भरवतील पहिले.
माहीत नाही नेहमी असा का करतो. म्हणजे आमच्या दोघांचा जरी बड्डे असला तर तो अजिबात आम्हाला विश करत नाही, कारण त्याला असंच वाटतं की बड्डे हा फक्त त्याचाच असतो असं.
हॅपी बर्थडे विश केला. त्याला हॅपी बर्थडे नाही
आणि मग हे जे आमचे समोरचे आहेत नेबर्स, तर सो ते पण आलेले.
बरोबर रुद्राज तू इकडून जा. त्यांनी विश पण नाही केलं, काहीच नाही.
आणि मग आता इथे आमचं छोटंसं जे काय आहे तर ते सेलिब्रेशन आता इथे झालं आहे.
हा, हो हो, ओके ओके ओके. आहा, चॉकलेट.
चला थोड्या वेळाने का होईना पण आर्यन्सचा मूड थोडासा चांगला होत होता आणि मग इथे थोडंसं त्यांचे फोटोज वगैरे काढले आणि आता आम्ही इथे बाहेर निघालो होतो डिनरसाठी. तर आज आम्ही म्हणजे पहिल्यांदा इकडे विश्रांतवाडी साईडला, विमाननगर साईडला आलेलो. नेहमी आम्ही जे काही वाकड वगैरे आहे तर त्या साईडलाच म्हणजे डिनरसाठी वगैरे जातो. पण ह्यावेळेस म्हटलं चला थोडंसं जरा नवीन काहीतरी ट्राय करूया. तर इथे आम्ही ऑनलाईनच ॲक्च्युली रेस्टॉरंट जे काय आहे ते शोधतो आणि रिव्ह्यूज वगैरे बघतो. तर ह्या रेस्टॉरंटचे रिव्ह्यूज पण खूप छान आहेत. कृष्णा प्युअर व्हेज म्हणून आहे आणि खूप छान म्हणजे टेस्ट पण चांगली आहे यांची. आणि मेन म्हणजे खूप जास्त गर्दी होती, त्यात वेटिंग पण लागतं आणि आपले जेवढे काही मेंबर्स आहेत तर तसं बघून आपल्याला तिथे टेबल हा भेटत असतो. तसंच इथे छान त्यांनी बाहेर जे काही आहे कृष्णाची मूर्ती किंवा मग हे गाई वासरू असं सगळं ठेवलं होतं आणि आर्यंश मस्त त्यांना हगी देत होता. ज्यावेळेस आम्ही ती मुमेंट कॅप्चर करायला जातो त्यावेळेस मग त्याचा बिलकुल मूड नव्हता, कारण आम्ही त्याला सांगत होतो तू कशी हगी दिली, परत देऊन दाखव, तर मग तो अजिबात आपलं ऐकणार नाही. म्हणजे सगळीच मुलं अशीच करत असतात. तर इथे बघा त्यांचं ॲम्बियन्स पण खूप छान आहे आणि बाहेर पण भरपूर बसायला वगैरे जागा पण आहे. म्हणजे जे काही वेटिंग आहे तर तिथे पण बसायला असं छान सगळी जी काही अरेंजमेंट आहे ती छान होती. आणि आमचा म्हणजे आम्ही दोघं तिघंच होतो, त्यामुळे मग आम्हाला लवकर जो काय आहे तो तो टेबल भेटून गेला आणि आमचं डिनर पण मग त्यामुळे म्हणजे पटकन आलं, कारण ऑर्डर पण खूप फास्ट ते लोकं घेत होते आणि ऑर्डर पण खूप फास्ट येत होती, म्हणजे सर्व्हिस पण खूप छान होती. तर आतलं पण इंटेरियर तुम्ही बघू शकता की खूप सुंदर होतं आणि असं म्हणजे एकदम फ्रेश वाटत होतं. तर आम्ही पहिल्यांदाच इथे आलो होतो आणि एकंदरीत जो काही एक्सपिरियन्स आहे तर ओव्हरऑल तो खूप छान होता ह्या हॉटेलचा. तर आम्ही फक्त इथे स्टार्टर्सच मागवले होते, कारण केक भरपूर खाऊन झाला होता आमचा, त्यामुळे अशी भूकमोड झाली होती. त्यामुळे मग स्टार्टरच घेतले, कारण आम्हाला दोघांनाही आवडतात आणि आर्यन्शलाही आवडतात मेन म्हणजे. त्यामुळे मग जास्त दुसरं काही घेतलं नाही. आणि आता डेझर्ट म्हणून काय घ्यायचं तर आईस्क्रीम नको वाटली, कारण सर्दी खोकला हे सगळं चालूच असतं. त्यामुळे मग आम्ही गुलाबजामुन घेतले आणि जे की आर्यन्शला खूप जास्त आवडतात आणि तेही गरम गरम होते.
त्यामुळे मग बरं वाटलं. त्यानंतर मग घरी जायला निघालो आणि यांना इथे पान स्टॉल दिसलं. सो ते बोलले की चला आपण पान खाऊया. म्हणजे ते त्यांना नाही जास्त आवडत, पण मला आवडतं मसाला पान. सो म्हणजे इतकी मला काही टेस्ट नाही आवडली पानाची, पण ठीक आहे, आम्ही दोघांनी पण ट्राय केलं तर ओके ओके होतं. आणि मग आर्यन्शने जे काही तिथे चॉकलेट्स होते तर ते त्याच्यासाठी घेतले आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे, कारण आर्यन्शने पण खूप छान आम्हाला सपोर्ट केला. त्यामुळे मग आमचं जे काही डिनर आहे ते अगदी छान झालं. तर नेक्स्ट विकेंडला आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला जाणार आहोत, जसं तुम्हाला मगाशी सांगितलं आहे. तर यानंतर आता जर मला जमलं एखादा काही व्लॉग शूट करायला तर तो येईल, नाहीतर मग आम्ही जिकडे फिरायला जाणार आहोत तर डायरेक्ट आपण तिथे भेटूया, तर तोच व्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.